श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय छप्पनवा. श्रींचे चरण तीर्थ व अंगारा. श्रींचे चरण तीर्थ औषधीचे काम करते. आपल्या शरीराचा ऐंशी टक्के भाग पाण्याने व्यापला आहे, त्यामुळे श्रीचे तीर्थ घेतल्यानंतर लवकर शरीरात जाते व पाण्याद्वारे शरीरात पोचते व औषधीचे काम करते. श्रींचे चरण तीर्थ औषधाचे काम करते, कारण त्यात चुंबकीय गुणधर्म आहे. श्री सर्वात शक्तिमान चुंबक असल्यामुळे त्यांच्या चरणामध्ये सर्व चुंबकीय शक्ती जमा होतात व त्याचे तीर्थ औषधाचे काम करते. रोग अनेक पण औषध एक. श्रीचरणाचे तीर्थात दिव्य गुण येतात. सर्व निसर्ग श्रीत सामावला असल्यामुळे, सर्व जडीबुटी श्रीपाशी असल्यामुळे त्यांच्या चरणाला स्पर्श केल्यानंतर मरणमुख अवस्थेत असलेले जानराव दुरुस्त झाले. ते केवळ श्रद्धेने तीर्थ घेत होते व गजाननावर विश्वास ठेवला होता, ठेवावा लागला होता, कारण सर्व डॉक्टर उपाय संपले होते व त्यांच्या आयुष्याची दोरी संपलेली नव्हती. श्रींना त्यांच्या इच्छेची पूर्तता करावायची होती आणि म्हणून बंकटलाला चरणाचे तीर्थ घेऊ दिले होते. श्रींचे चरण तीर्थ शरीराची शुद्धी करते. श्रींचे चरण तीर्थ आत्मिक बळ देते. श्रींचे चरण तीर्थ शारीरिक बळ देते. श्रींचे चरण तीर्थ शुद्धी करण्याचे काम करते. श्रींचे चरण तीर्थ आरोग्य देते. श्रींचे चरण तीर्थ आत्मविश्वास देते. श्रींचे चरण तीर्थ परमेश्वराचे स्मरण करून देते. श्रींचा प्रवाह जलाद्वारे संपूर्ण शरीर व्यापते आणि म्हणून श्रींचे चरणाचे तीर्थ रोज घ्यावे. बोला श्री गजानन महाराज की जय. तुम्हाला लवकर बरे व्हायचे आहे. तुम्ही तुमचे औषध श्री चरणाला लावून श्रीला प्रार्थना करून प्राशन करावे. त्या औषधात श्रींची शक्ती संक्रमित होऊन तेच औषध दुप्पट वेगाने काम करेल व तुम्ही व्याधीतून बरे व्हाल. तुमचा त्रास कमी होईल, कारण तुम्ही श्रींचे नाव घेत असता. तुमचे लक्ष श्रींकडे असते. तुमच्या शरीरावरचे लक्ष कमी होते व श्रींची शक्ती औषध रूपेने शरीरावर काम करीत असते आणि तुम्ही बरे होता. आता तुम्ही म्हणाल, प्रत्येकाने असे केले तर कोणालाच मृत्यू येणार नाही. यावरही श्रींनी सांगितले आहे श्री गजानन विजय ग्रंथात. तुम्हाला श्रीचरण मिळाले पाहिजे. आता तुमच्या डोक्यात विचार असेल, श्री तर नाही, मग श्रींचे चरण आणायचे कुठून व त्यांच्या चरणाचे तीर्थ घ्यायचे कुठून, औषध कुठे लावायचे व ते कसे तयार होईल? श्रींचे चरण मिळविण्यासाठी प्रथम श्रीला आव्हान करा. तुमची तळमळ श्रीबद्दल वाढली पाहिजे. आपल्या घरी श्री आले पाहिजे म्हणून तुमची तळमळ श्रीला तुमच्या घरी येणे भाग पाडते. तुमची तळमळ वाढली की तुम्ही श्रींच्या शोधात निघता. शरीराने व मनाने कोठे श्री दिसतात का? आणि श्रीला शोधत असता. श्री दिसतात बाजारात, श्री दिसतात पुस्तकांच्या दुकानात, श्री दिसतात एखाद्याच्या घरी, श्री दिसतात प्रिंटिंग प्रेसमध्ये, श्री दिसतात सर्वीकडे. आणि तुम्ही खरेदी करता श्री चरण दिसत असलेला फोटो आणता आपल्या घरी. श्रींचे मंदिर तुमच्या आजूबाजूला असतेच, तिथे श्रींचे चरण असतातच, श्रींच्या पादुका असतातच. तुम्हाला श्रींना घरी आणणे जमत असेल तर घरी आणा, तुमच्या मंदिरात जाणे जमत असेल तर मंदिरात जा. श्री चरणाची पूजा करून, श्रीला प्रार्थना करून, श्रीबद्दल भावना जागृत करून, आत्र हाक मारून श्रीला प्रार्थना करा. तुमच्या व्याधीबद्दल सांगा व त्यांच्या चरणाचे तीर्थ, त्यांच्या चरणाला औषध लावून ते प्राशन करा. बघा श्रींच्या औषधाचा परिणाम, श्रींच्या चरण तीर्थाचा प्रभाव, श्रींच्या दिव्यत्वाचा परिणाम, श्रींच्या तेजाचा परिणाम, श्रींच्या उष्णतेचा परिणाम, श्रींच्या शीतलतेचा परिणाम, श्रींच्या उष्ण शीतलतेचा परिणाम, श्रींच्या चुंबकीय लहरीचा परिणाम, जो की शरीरावर होऊन पूर्वपेक्षा तेजस्वी बनविते. बोला श्री गजानन महाराज की जय. श्रींचा फोटो नाही, श्रींच्या पादुका नाही, वेळेवर मंदिरात जाणे शक्य नाही, मग अशा वेळी काय करावायचे आहे? तिथेच आहे, त्या ठिकाणी आहे, त्या स्थितीत श्रीला मनात आणा. आपल्या डोळ्यासमोर श्रींची मूर्ती आणा व आहे तिथूनच श्रीला आव्हान करा, श्रीला बोलवा, श्रींचे स्मरण करा. श्री आल्याची भावना मनातच तयार करा. श्री आलेले आहेत, आपण श्रींचे पूजन करीत आहोत, श्रींचे चरण धुवत आहोत, श्रींच्या चरणाचे पाणी पित आहोत. मनाने पूजा करा. आहे तिथेच तुम्हाला श्रींची मदत मिळेल. म्हणा गण गण गणात बोते. चालू द्या आंतरिक जप, श्रींचा जप तर तुम्ही कुठेही व केव्हाही करू शकता. श्री सूक्ष्म स्वरूप आहे, त्यांच्या लहरी चारीकडे फिरत असतातच. त्या लहरीच तुम्हाला मदत करतील. सूक्ष्मातून स्थूल स्वरूपाकडे व स्थूल स्वरूपातून परत सूक्ष्माकडे ही प्रक्रिया सतत चालू असते. आपण फक्त सूक्ष्म रूप भस्मापर्यंत पाहू शकतो, कारण स्थूल अग्नीत टाकले तर त्याचे भस्म होते. त्यामुळे स्थूल स्वरूपात भस्म महत्वाचे आहे. भस्म आपल्या डोळ्यांनी दिसते, त्या पलीकडे आपण आपल्या देहाने पाहू शकत नाही. आपण देह पाहतो अगदी जन्मापासून तर अग्नीत टाकेपर्यंत, तर त्याची राख होईपर्यंत आपल्या डोळ्यांनी तेवढेच दिसते. म्हणजे आपला जो प्रवास आहे तो भस्माकडे चाललेला आहे. स्थूल रूपातून सूक्ष्म रूपाकडेच कशासाठी, तर परत सूक्ष्म रूपातून स्थूल रूपात येण्यासाठी हा सततचा प्रवास चालू आहे. पण आपल्याला दिसते फक्त राखेपर्यंतच व त्यानंतर जे घडते ते आपल्या डोळ्याने दिसत नाही, कारण ते फारच सूक्ष्म असते आणि पंचमहाभूतात विलीन होत असते. अग्नी पेटवल्यानंतर ज्वाला दिसतात, लाली दिसते, मग त्या लालीत आपण जो प्रकाश आहे ते तेज आहे, जो आत्मा आहे तो कसा दिसेल? आणि तो तर आधीच निघून गेला असतो. तो निसर्गात मिसळला असतो. निसर्ग त्याची निर्मिती आहे. निसर्गातून जन्मला, निसर्गात मिसळला. आपल्याला दिसते तितकेच आपण पाहणार, कारण आपला देह स्थूल आहे. हा सूक्ष्म जाईल तेव्हा तो सूक्ष्म रूप पाहिल तर आपण पाहू शकतो भस्म. त्यामुळे भस्म आपल्याकरिता महत्वाचे आहे. भस्माचे महत्व वेगळे आहे. भस्म आवडते शिवाला, भस्म आवडते संतांना, कारण ते शुद्ध झाले असते अग्निद्वारे. अग्निद्वारे जे शुद्ध रूप प्राप्त होते ते शिव. संतांसाठी लेप तयार होतो, ते पूर्ण शरीरास लावतात. भस्म आपल्याला जाणीव करून देते की तुला सुद्धा भस्म व्हायचे आहे, तुला सुद्धा शुद्ध व्हायचे आहे. श्री तर जाणून चिलीम ओढीत आहे तुमच्यासाठी की तुम्हाला भस्म मिळाले पाहिजे, तुम्हाला अंगारा मिळाला पाहिजे. कशासाठी? तर तुमच्यात वैराग्य निर्माण व्हावे म्हणून, तुमचा लोभ सुटावा म्हणून, तुम्ही कानन व कांचन मधून बाहेर यावे म्हणून, तुमच्या विचारात परिवर्तन व्हावे म्हणून, तुमच्या आचरणात फरक व्हावा म्हणून, तुम्ही श्रींच्या आठवणीत राहावे म्हणून. श्रींची धुनी सतत धगधगत आहे. श्री तुमच्यासाठी भस्म तयार करीत आहे. श्री तुम्हाला अंगारा देत आहे. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो स्वतःची. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो श्रींची. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो शरीराची. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो शिवाची. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो सृष्टीची. श्रींचा अंगारा जाणीव करून देतो निसर्गाची. निसर्ग निर्मित वस्तूपासून कसा अंगारा तयार होतो याची. आणि हा अंगारा आपण कपाळावर लावतो, जिथे शंकराचा डोळा दाखविला आहे, म्हणजे आपण आत्मिक दृष्टीला अंगारा लावतो, त्या दृष्टीने आपल्याला पाहता यावे म्हणून ती दिव्य दृष्टी देते अंगारा. आपण एक प्रकारे शिवाचे पूजन करीत असतो, म्हणजे श्रींचे पूजन करीत असतो. आपल्यातील आत्मिक दृष्टीने पूजन करीत असतो. आपण अंगारा खातो, आपण जिभेवर ठेवतो. आपल्याला अंगारा आवडतो, आपल्याला भस्म आवडते. का आवडते? आपल्याला का आवडते भस्म? कारण भस्माचा व अंगाराचा आपला जवळचा संबंध आहे. हा देह निसर्गापासून झाला आणि निसर्गाचे सूक्ष्म रूप जे आपल्याला दिसते ते भस्म आपले सूक्ष्म रूपच आपण गिळंकृत करीत असतो. अंगारा कशापासून तयार होतो? तुमच्या स्थूल देहाने बघा, गोवरी पासून. गोवरी कशापासून तयार होते? गायच्या शेणापासून. म्हणजे घाणीचे रूपांतर कशात झाले? अंगाऱ्यात. कशामुळे हे रूपांतर घडले? तर अग्नीमुळे. अग्नीत जाळून निघाल्यामुळे त्याचा आकार बदलला, रूप बदलले, स्वाद बदलला आणि अंगारा तयार झाला. हे तर आपण बघताच, तुम्ही प्रयोग देखील करू शकता. श्री तर चिलीम ओढत आहे, जी कोणी ओढीत नाही. माझे श्री चिलीम का ओढतात याबद्दल अगोदर सांगितले आहे. त्यांची धुनी सतत धगधगत आहे आणि तुमच्यासाठी अंगारा करीत आहे. श्रींचा अंगारा श्रींच्या फुंकरीने तयार होत आहे. श्रींचे मुख सतत फुंकर घालीत आहे भक्तासाठी, भक्ताच्या भल्यासाठी, भक्ताला जाणीव व्हावी म्हणून. असे माझे श्री आहेत. भस्म लावलेल्या व्यक्ती श्रींना प्रिय असतात. भस्म लावलेल्या व्यक्ती म्हणजे वैराग्य प्राप्त.
झालेला व्यक्ती, ज्यांची वासना, ज्यांचे मन, ज्यांचा देह फक्त परमेश्वराचे चिंतन करीत असतो, ज्यांचे मन नेहमी परमेश्वराजवळच असते व बाकी गोष्टीत नसते. बाकी कार्य तो करीत असतो देहाने, परंतु मन असते परमेश्वराच्या ठाई. देहाने कार्य करीत असताना हे कार्य देखील परमेश्वराचेच आहे आणि ते मी श्रींच्या कृपेने करीत आहे, हे श्रींचे काम आहे या भावनेने करतो. असा वैराग्यशील म्हणजे भस्म लावलेला व्यक्ती श्रीला आवडतो. शिवशंकराने भस्म कपाळावर लावले, हाताला लावले, पायाला लावले, छातीवर लावले, तसे ते पूर्ण शरीराला भस्म लावत आपल्याला फोटोत प्रतीक म्हणून दिसते. शिवाने पूर्ण भस्म लावल्यामुळेच ते सतत समाधीत असतात, त्यांनी पूर्ण वैराग्य आले आहे. तसेच श्रींचे आहे, त्यांनी सुद्धा पूर्ण भस्म लावले आहे आणि ते समाधीत आहे. समाधीत असूनही श्री कार्य कसे करतात? सूर्य व सूर्याची किरणे, सूर्य जागेवरच असतो व किरणे आपल्यापर्यंत पोहोचलेली असतात. तसेच श्री समाधीत असतात व त्यांच्यातून निघणाऱ्या लहरी कार्य करीत असतात. श्री काही न करता सर्व काही करत असतात. हे श्रींचे वैशिष्ट्य आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.